नमस्कार, इतिहास माझ्या मातीचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत करत आहे मी. तर आज आपण आलेलो आहोत सातारा या जिल्ह्यामध्ये आणि सातारा या ठिकाणी जो की स्वराज्याची चौथी राजधानी ज्या ठिकाणी निर्माण झाली, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज यांनी 2 महिने ज्या गडावरती वास्तव्य केलं, त्याचबरोबर महाराणी ताराबाई यांनी सुद्धा एक स्वराज्य झंझावात ठेवत असताना ज्या गडावरती आपला राजवाडा निर्माण केला आणि ज्या गडावरती त्या राहिल्या, त्याचबरोबर त्या गडावरती स्वराज्याचे पाचवे छत्रपती
छत्रपती शाहू महाराज यांचा राज्याभिषेक झाला.
अशा या स्वराज्याच्या महत्वाच्या गडावरती जो की अजिंक्यतारा आहे त्या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. तर आपण या ठिकाणी गड चढायला सुरुवात करतोय आणि गडावरती गेल्यानंतर जे काय गडावरील जे काय विविध वास्तू आहेत, विविध ऐतिहासिक घटना घडलेल्या आहेत, त्याचा इतिहास आपण जाणून घेऊया आणि आता गड चढायला सुरुवात करूया. आपण गड चढायला सुरुवात केली, मात्र गडाचं संवर्धन करून डायरेक्ट गडाच्या पहिल्या दरवाजापर्यंत गाड्या येऊ शकतात, इतका चांगला रोड या ठिकाणी बनवलेला आहे. आपण समोर पाठीमागं पाहतोय गडाचा हा पहिला दरवाजा आहे, जे की दोन्ही साईडला दोन बुरुज उभे केलेले आहेत. तर ह्या गडाच्या इतिहासाबद्दल बोलायचं म्हटलं तर हा गड शिलाहार वंशज दुसरा भोज राजा यांनी 11व्या शतकामध्ये निर्माण केला होता. त्यांच्यानंतरनी या गडावरती बहमानी राज्यसत्ताकांची बरीच वर्ष सत्ता होती. यानंतरनी या गडावरती विजापूरचे आदिलशाह यांची सुद्धा बरीच वर्ष सत्ता निर्माण झाली होती. मात्र 1673 साली छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्यकाळात यांनी हा गड जिंकून स्वराज्यामध्ये सामील केला. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर ज्यावेळेस औरंगजेब स्वराज्यामध्ये दाखल झाले, त्यांनी 1699ला पुन्हा गड आपल्या ताब्यात घेतला. त्याचबरोबर ज्यावेळेस बाई यांनी स्वराज्यामध्ये लढण्यासाठी तयार झाल्या, स्वराज्य वाचवण्यासाठी त्यांनी जी जीवाची पराकाष्ठा केली, परशुराम त्र्यंबक यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा स्वराज्यामध्ये सामील करून घेतला. मात्र काही दिवसानंतर परत हा गड औरंगजेबला द्यावा लागलेला होता. मात्र 1708 मध्ये ज्यावेळेस औरंगजेबने येसुबाई आणि शाहू महाराज यांना सोडलं, त्यावेळेस स्वराज्यामध्ये थोडासा वाद निर्माण झाला. ज्यावेळेस शाहू महाराज गडावरती आले त्यावेळेस गडावरून महाराणी ताराबाई हे स्वराज्याचा कारभार पाहत होते. मात्र स्वराज्य छत्रपती कोण त्यावेळेस थोडासा या ठिकाणी वाद निर्माण झाला आणि पेशव्यांनी मध्यस्थी करून शाहू महाराज यांना स्वराज्याचे पाचवे छत्रपती म्हणून घोषित केले. त्यांचा राज्याभिषेक सुद्धा याच गडावरती झाला होता आणि शाहू महाराज यांनी या गडाच्या भोवती सातारा शहर वसवलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र ज्यावेळेस थोडासा वाद निर्माण झाला त्यावेळेस महाराणी ताराबाई यांनी कोल्हापूर संस्थानमध्ये जाऊन तिथं आपलं स्वतःचे एक गादी निर्माण केली. असा ह्या गडाचा इतिहास आपल्याला ऐकायला मिळतो. तर आपण आता पुढे येऊन थोडंसं हा जो दरवाजा आहे दोन्ही बाजूनी बुरुज दिसतात आपल्याला, याविषयी आपण समजून घेऊया. दोन्ही बुरुज त्या काळातील बुरुज आहे आणि हे थोडीशी डागडुजी केली आहे. ही डागडुजी आपल्याला आता जीर्णोद्धार करून आता किल्ले संवर्धनाच्या दरम्यान या ठिकाणी डागडुजी करण्यात आपल्याला दिसत आहे. तर बुरुज पाहिले आपण तर 13व्या 11व्या शतकातील ज्यावेळेस किल्ला बांधला होता त्यावेळेस इथे बुरुज आहे. वरती आपल्याला शरबाचं शिल्प दिसतंय, गणराय आहे, वेगवेगळे नक्षीकाम दिसतात त्याला, वेगवेगळे चित्र दिसतात, मारुतीराय आहे.
इकडे पडशील ना.
ठीक आहे, आपण आता दरवाज्यातून आत जाऊया.
इकडे बाळा.
आत आल्यानंतर या ठिकाणी सुद्धा थोडीशी आपल्याला चित्र नक्षीकाम डिझाईन केलेली दिसते. त्याचबरोबर हा जो दरवाजा पाहिला आपण, हा दरवाजा आहे, अतिशय भक्कम हा दरवाजा. त्याचबरोबर या ठिकाणी अडसर टाकण्यासाठी जागा आहे, अडसर टाकण्याची जागा. ज्यावेळेस दरवाजा लावला जात होता त्यावेळेस एक मोठा वडका त्याच्यामध्ये टाकायचा, जेणेकरून दरवाजा बाहेर किती जरी ढकलला तरी दरवाजा हा निघत नाही. त्याचबरोबर आपण आता येऊन त्यावेळेस सैनिकांसाठी जे रक्षण करत होते दरवाजामध्ये सैनिक असायचे त्यांना राहण्यासाठी जी जागा होती, ह्या साईडला एक देवडी आहे आणि ह्या साईडला एक देवडी आहे, तर दोन देवडी आहेत. आपण वरती जाऊन पाहूया. मुख्य दरवाजाच्या बाजूला ज्या देवड्या आहेत त्या किती मोठ्या आहेत, भरपूर लांब असे दरवाजे आहेत. हा दरवाजाचा मुख्य खांब आहे. त्याचबरोबर दरवाजाच्या बरोबर दरवाजामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बसवण्यात आलेली आहे. वरती जर स्ट्रक्चर पाहिलं तर पूर्ण यादवकालीन स्ट्रक्चर वाटतंय आपल्याला.
आपण वरती जे वस्तू आहे ते सुद्धा पाहायला जाऊया. गडाच्या थोडा बुरुजांमध्ये ते खोली आहे, खोली वजा जागा आहे. कदाचित ही त्यावेळी सैनिकांसाठी बनवलेलं शौचकूप असेल. आपल्या अंदाजानुसार शौचकूप सुद्धा असू शकते, कारण की शेजारी सैनिकांची देवडी आहे आणि त्या सैनिकांना ज्या जवळच शौचकूप आपल्याला बनवलेलं पाहायला मिळतं. त्याचबरोबर इथून एक चारी ठेवलेली आहे. हे गडावरचं पाणी, पावसाचं पाणी जर मोठ्या प्रमाणात आलं तर इकडनी पाणी असं जाऊन तेव्हा ते मुख्य दरवाजाच्या बाजूला पण पाणी बाहेर जाण्याची सोय करण्यात आलेली आहे. बाजूला दुसरा दरवाजा लागतो, मात्र तत्पूर्वी हा एक वरचा भाग आहे, तटबंदीचा भाग आहे की जो आपल्याला थोडंसं पाहण्याची आवश्यकता आहे. हे पहा, तटबंदी पाही, तटबंदी आहे. तटबंदीमध्ये अशा वेगवेगळ्या जंग्या ठेवलेल्या आहेत. पाही, छोटी जागा आहे, जंगी आहे. इथून बाहेर कोण आहे का शत्रू पाहण्यासाठीची जागा आहे. त्याचबरोबर एक मोठी जंगी ठेवलेली आहे इथं, जेणेकरून या ठिकाणी तोफ लावून जर शत्रू येत असेल तर शत्रूला नामशेष करण्यासाठी तोफ सुद्धा ठेवण्याची जागा आहे. वरती तटबंदीची भिंत आहे. बऱ्याच ठिकाणी जंग्या ठेवलेल्या आपल्याला दिसून येतात. पाहण्यासाठी जंग्या. आपण वरती जाऊ. तर आपण जर वरती गेलो तर वरचा जो भाग असतो तो नगरखान्याचा भाग असतो. वरती मुख्य दरवाजाच्या वरती नगरखान्याचा भाग असतो. या ठिकाणी नौबत दिली जाते, ढोल ताशे वाजवले जातात. जर छत्रपती आले गडावरती तर गडाच्या वरच्या भागातील माणसांना किंवा छत्रपती आलेले आहेत हे समजण्यासाठी इथून नगारे वाजवून, ढोलताशे वाजवून नौबत दिली जाते, जेणेकरून वरच्या लोकांना समजेल. आपण तिकडं पाहिलं तर हे शाहू महाराजांनी वसवलेले सातारा शहर आपल्याला पाहायला मिळतंय. हा पूर्ण हे सातारा शहर आपल्या दृष्टिक्षेपात पडत आहे. आपल्याला जे दिसतंय समोर जो जलदुर्ग दिसतोय, तो पिवळा पिवळा ठिपका दिसतोय तिथं, तर ते दुसरं तिसरं काही नसून छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज उदयनराजे भोसले यांचं घर आहे ते. आणि इथून गडाच्या वरती जे काय वास्तू आहेत आपण ते वास्तू सुद्धा पाहायला जाणार आहोत आपण. चला वरती जाऊया.
दरवाजा नंबर 2 या ठिकाणी. तर आता सध्या जर पाहिलं आपण दरवाजा नंबर 2 पडझड झालेली आहे, दरवाजा नाहीये. त्याचबरोबर इकडे सुद्धा दगडी पडलेले आहेत. कदाचित पूर्वीच्या काळी या ठिकाणी मला वाटतंय वरती छप्पर असू शकतंय, कारण की इथं तटबंदी दिसते, ही इथं जंगी दिसते. संरक्षणासाठी या ठिकाणी कदाचित तटबंदी सुद्धा असू शकते. वरती आलो आपण. गडाचा दुसरा दरवाजा आहे. सध्या दरवाजा नाही इथं. अगदी दरवाजा काही दिसत नाही. वरती आलेलं बाहेर आलेलं बुरुज आहे. डायरेक्टली आपल्याला वरती येत नाही, थोडंसं टर्न घेऊन आपण वरती येतो. टर्न आहे डायरेक्ट वरती, शत्रू जरी आता आला तरी त्याला टर्न घेऊनच आतमध्ये येऊ शकतो, डायरेक्टली आत घुसू शकत नाही. दुसऱ्या दरवाजावरून आपण डायरेक्ट गडावरतीच येतो. गडावरती आल्यानंतर आपल्याला ते पाही चालण्यासाठी अतिशय संवर्धन करून छानपैकी रस्ता बनवलेला आहे. चालण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जाण्यासाठी हा जर रस्ता धरूनच आपण गेलो तर आपण गडावरील सगळ्या वास्तू पाहू शकतो. आपल्या
गडावरती पोचल्याबरोबरच डाव्या हाताला वळल्यानंतरनी आपल्याला मारुतीरायांचे मंदिर लागते. मंदिराच्या आतमध्ये जाऊन आपण पाया पडायचं, मारुतीरायांना आशीर्वाद घ्यायचा आणि पुढचा प्रवास सुरू करायचा. गडावरती थोडेसे चालून आल्यानंतरनी आपल्याला जो हा गोल सर्कल दिसतोय तो आहे चुन्याचा घाणा. पूर्वी या ठिकाणी बैलांच्या साहाय्याने या घाण्यामध्ये चुना टाकला जायचा आणि एक दगड असायचा, तो दगड फिरवून फिरवून चुना बारीक व्हायचा आणि ह्या चुन्याचा वापर किल्ल्याची तटबंदी मजबूत करण्यासाठी, दोन दगड जोडण्यासाठी, त्याचप्रमाणे भिंतीला भक्कमपणा येण्यासाठी बांधकामामध्ये हा चुना त्यावेळेस वापरायचे.
गडावरती चालत असताना आजूबाजूला मोठमोठे टॉवर पाहायला मिळतात, जे की हे टॉवर दूरचित्रवाणीचे असतील. दोन्ही साईडला खूप मोठे टॉवर आहेत. त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये या गडावरती खूप पाऊस पडतो. पाऊस पडल्यानंतरनी आजूबाजूला <clears throat> गवत खूप उगवत असते. त्याचप्रमाणे गडावरती आरोग्याच्या दृष्टीने काळजी घेण्यासाठी वेगवेगळ्या <clears throat> ठिकाणी आजूबाजूला टॉयलेटची वगैरे सोय करण्यात आलेली आहे.
आणि इंग्रजकालीन वास्तू सुद्धा खूप आहे. दारुगोळा क्वार्टर आहे, शिवकाळातला दारुगोळा क्वार्टर आहे. त्याचबरोबर महाराणी ताराबाई यांचा राजवाडा आहे, राजसदर आहे. आता समोर पाहतोय आपण ही किल्ले अजिंक्यतारा श्री मंगळाई देवी, हा एक बोर्ड दिसतोय आपल्याला. हा समोर दिसतोय आपल्याला ते वास्तू दिसत आहे, हे आहे राजसदर. राजसदरची वास्तू आहे. तर ह्या वास्तूमध्ये काय काय आहे, त्या वास्तूमध्ये काय काय आहे ते पाहूया. त्याचबरोबर याच्या डाव्या साईडला नाणे टंकसाळ, जी नाणी पाडली जात होती शिवकाळामध्ये, ती नाणी टंकसाळ ही वास्तू सुद्धा इकडे आहे. अगोदर नाणी टंकसाळ पाहूया. समोर दिसतंय आपल्याला नाणी टंकसाळ, नाणी पाडण्याची वास्तू होती. या ठिकाणी व्यवहार होत होते. राजधानीचं ठिकाण असल्यामुळे नाणी या ठिकाणी पाडण्यात येत होती. ही एक वास्तू आहे छोटीशी, नाणी टंकसाळच आहे. आतमध्ये आपण जर आलो तर हे पहा, गोल राऊंड आहे, आतून पूर्ण चुना लावलेला आहे याच्यामध्ये. आणि ही खिडकी दिली, खिडक्या ह्याला गज त्यावेळेचे गज आहेत. जर पाहिला आपण इथं तरी हवा येण्यासाठी किंवा जो व्यवहार झाला असेल इथला पैसे देण्यासाठी खिडकी असू शकते, काहीतरी आहे. पण त्याचबरोबर इथे एक खिडकी दिलेली आहे छोटीशी.
नाणे टंकसाळ पाहून बाहेर आल्यानंतरनी समोरच एक वास्तू पाहावयास मिळते. किती भाग्य झालं असतं जर ह्या वास्तू आहे तशाच आत्ता अजूनसुद्धा राहिल्या असत्या. आतमध्ये गेल्यानंतरनी दोन बोगदे पाहायला मिळतात. हे बोगदे सुरुंग टाईप बोगदे आहेत. कदाचित या ठिकाणी जे काही नाणे असतील, जे काही दौलत असेल, जे काही शिक्के असतील, ही साठवायची जागा असू शकते किंवा शेजारीच सदर आहे आणि जे कोणी गुन्हेगार असतील त्या गुन्हेगारांना अंधारामध्ये ठेवण्याची जागासुद्धा ही असू शकते. यापैकी कोणतेही एक शक्यता नाकारता येत नाही. आता जर आपण पाहिलं तर ही जी वास्तू आहे आपल्याला पडलेल्या अवस्थेमध्ये आढळते. इथून बाहेर जाऊन आपण आता
किल्ल्यावरती येणाऱ्या लोकांसाठी ज्या वास्तू आहेत, किल्ल्यावरच्या वास्तू काय आहेत हे समजण्यासाठी अशा पाट्या लावल्यात आहेत. राजसदर आता ही कोणी लावली? श्रीमंत योगी प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांचे खूप खूप आभार की ज्यांनी किल्ल्यावरील वास्तू काय आहेत याचं नामोल्लेख केलेल्या पाट्या इथे लावलेल्या आहेत, त्यांचं खूप आभार आहे. आता आपण राजसदरवरती जाऊया. हे आहे राजसदर. खूप मोठ्या मोठ्या चर्चा झाल्या असतील, खूप मोठे मोठे निर्णय घेतलेले असतील. आता ही वस्तू मात्र पडलेल्या अवस्थेत काळजाला खूप वाईट वाटतंय. तेव्हा कदाचित ही वास्तू दोन मजली असेल, कारण की हा एक खालचा मजला आहे आणि हा दुसरा मजला आहे. पडक्या अवस्थेत आहे. विटा कदाचित या ठिकाणी महाराणी ताराराणी सुद्धा त्यांचा सुद्धा हा राजवाडा असू शकतो. शेजारी तिथं हिरा सदर असेल, इकडे राजवाडा असेल त्यांचा. तो पडलेल्या अवस्थेत आहे. त्याचा जीर्णोद्धार व्हायला पाहिजे होता खरं. पण तेव्हा चौतारा बनवला आहे, चौतारा आहे, पूर्ण चौताऱ्यावरती उभी ही इमारत. चौतारा अजून आहे त्याच अवस्थेत आहे चौतारा, मात्र वास्तू पडलेली आहे. कदाचित आक्रमणांच्या काळामध्ये विविध आक्रमण झाली आपल्या किल्ल्यांवरती, त्यावेळेस आपला इतिहास संपवण्याच्या नादामध्ये त्या वास्तू पाडलेल्या असतील.
वास्तू पाहत असताना जणू काय त्या आपल्याला काहीतरी सांगतायत, आपल्याशी काहीतरी बोलतायत याचेच अनुभव येत होता. असं वाटत होतं ह्या वास्तूंना महाराजांच्या हाताचा स्पर्श झालेला आहे. तिथून पुढे आम्ही चालायला लागलो. दोन्ही बाजूनी पाऊस पडल्यामुळे हिरवेगार असे गवत उगवले होते. त्याचप्रमाणे झाडांची संख्या ही सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात गडावरती पाहायला मिळत होती. आणि चालत असताना बाजूलाच आम्हाला एक पाण्याचा तलाव दिसला. पाण्याच्या तलावाच्या अवतीभोवती झाडांची संख्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली होती आणि या झाडांमुळे आतमध्ये तलाव आहे की नाही असे भासत होते. गडावरती चालत असताना आम्हाला एक वडाचे झाड लागले. असं वाटत होते की हे वडाचे झाड कदाचित महाराजांच्या काळापासून या ठिकाणी वास्तव्याला आहे आणि ते आम्हाला महाराजांबद्दल काहीतरी सांगतंय. वडाच्या झाडाची पूर्ण माहिती घेतली, तिथं थोडा वेळ थांबलो आणि पुढे निघालो.
एकूण 7 तळे आहेत, त्यापैकी आपण तिकडे एक तळ पाहिलं. हे 2 नंबरचं तळ आहे, हे 2 नंबरचं. त्याच्या शेजारीच अजून एक तळ आहे, हे 3 नंबरचं तळ आहे. 7 तळे आहेत अजिंक्यतारावरती एकूण. त्याचप्रकारे अजून अजिंक्यतारामध्ये सप्तऋषी नावाचं मंदिर आहे आणि थोडे अजून दक्षिणेकडचे दरवाजे आहेत 2, जे की दक्षिणेकडून येण्यासाठी दरवाजे आहेत आणि हे 2 दरवाजे या साईडचे आहेत. इकडे दक्षिण पूर्ण गडाची लांबी जी आहे का नाही, साधारणपणे 600 मीटर एवढी लांबी आहे गडाची वरती.
या भल्या मोठ्या अजिंक्यतारा गडाचा भार महाराणी ताराराणी यांनी पेलला होता. मात्र धूर्त औरंगजेबाने महाराणी येसुबाई आणि शाहूराजांना सोडून दिले. त्यामुळे स्वराज्यात काही काळ वाद निर्माण झाला होता. तसं पाहिलं तर ताराराणी आणि शाहूराजांचे
काकी आणि पुतण्याचं नातं दोघांच्या मध्ये, मात्र छत्रपतींच्या गादीच्या वारसा हक्कातून दोघांमध्ये थोडासा त्यावेळेस वाद निर्माण झाला. पेशव्यांनी मध्यस्थी करून हे प्रकरण मिटवलं आणि शाहू महाराज यांनी या ठिकाणी स्वराज्याचे पाचवे छत्रपती म्हणून राज्याभिषेक करून घेतला. तर स्वराज्याचे पहिले छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज, दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज, तिसरे छत्रपती छत्रपती राजाराम महाराज, चौथे छत्रपती ताराराणी यांचे चिरंजीव छत्रपती शिवाजी दुसरे आणि स्वराज्याचे पाचवे छत्रपती छत्रपती शाहू महाराज. शाहू महाराजांनी किल्ल्याच्या शेजारीच असणारं सातारा शहर वसवलं. मात्र त्याच वेळेस ताराराणी यांनी कोल्हापूर संस्थानामध्ये जाऊन त्यांची स्वतःची गादी निर्माण केली. ठिकाणी मंगळाई देवीचं दर्शन घेऊया. मंगळाई देवी आहे, मंगळाई देवीचं दर्शन घेऊया. आणि आपण गडाचे जे दक्षिणेला दोन दरवाजे आहेत, जे दक्षिणेकडून सुद्धा येण्यासाठीचा मार्ग होता तो आपण पाहणार आहे. मंगळाई देवीचं दर्शन घेऊ. मंगळाई देवीचं मंदिर आहे, कुलूप आहे त्याला मंदिराला. त्याचबरोबर या ठिकाणी एक अजून पाहण्यासारखी गोष्ट अशी आहे, या इकडं पाहण्यासारखी एक गोष्ट अशी आहे की अजिंक्यतारा नावाचा एक लोखंडी बोर्ड या ठिकाणी तयार केलेला आहे आणि त्या बोर्डला सगळी बाजूनी लाईट फिरवलेली आहे, जेणेकरून सातारा शहरामधून कुठून पण जरी पाहिलं तरी हा बोर्ड आपल्याला पाहायला मिळतो, अजिंक्यतारा. हे पहा, पसरलेलं सातारा शहर, जे की स्वराज्याचे पाचवे छत्रपती शाहू महाराज यांनी वसवलेलं हे राजधानीच्या बाजूचं सातारा हे शहर. साताऱ्याविषयी असं म्हणतात की साताऱ्याच्या सप्तऋषी या शब्दाचा अपभ्रंश होऊन सातारा शहर हे झालेलं आहे. असे आख्यायिका आहे, सात डोंगर आहेत, पैकी काही पण असं अंदाजे असू शकतंय.
अजिंक्यतारा हे अजिंक्यतारा हे नाव कोरलेलं आपल्याला पाहायला मिळते. चला पुढे जाऊया आपण. या गडावरती पावसाळ्यामध्ये खूप सारा पाऊस होतो, मात्र उन्हाळ्यात पाण्याची कमतरता भासते गडावरती, म्हणून या ठिकाणी ह्या पाणी अडवण्यासाठी पाणी अडवा पाणी जिरवा ही मोहीम गडावरती चांगल्या प्रकारे राबवली आपल्याला दिसते. हे बघा, हे असं बांध घालून, हे बघा खाली बांध घालून इथं पाणी अडवलं जातंय आणि इथं जेवढी झाडं आहेत त्या झाडांना पाणी मिळत असतंय. अशा प्रकारे जर वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून गडांचं संवर्धन झालं तर आपले गड सुद्धा टिकतील, आपला इतिहास सुद्धा नीट राहील आणि येणाऱ्या पिढीला सुद्धा एक चांगला वारसा आपण ठेवू शकतोय. आता एक समोर एक वास्तू दिसते आपल्याला, काय आहे ते पाहूया. अजिंक्य तारावरती असणार हे आणखीन एक चालू आहे का? अजिंक्य तारावरती असणार हे 7 तळ्यांपैकी एक तळ आपल्याला पाहायला मिळतंय. तळ्याच्या बाजूलाच मंदिर आहे, जे की त्या काळापासून उभे आहे. आपण ज्याची रचना पाहिली तर शिवकाळामध्येच हे मंदिर बांधलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. बाहेर नंदी महाराज आहेत, त्यांचं दर्शन घेऊया. आतमध्ये शिवलिंग आहे, त्याचंही दर्शन घेऊया. शिवलिंग शिवलिंग. अशा प्रकारे आपण संपूर्ण अजिंक्यतारा पाहिलेला आहे. मात्र एक गोष्ट जाणवते, फिरण्यासाठी, एन्जॉयमेंटसाठी, पिकनिकसाठी आहेत हा गैरसमज अगोदर आपण आपल्या मनातून बाजूला करायला हवा, कारण की ह्या किल्ल्यांमुळेच आज आपलं स्वराज्य उभं होतं. ह्या किल्ल्यांमुळेच आपलं स्वराज्य टिकलं. जर किल्ले नसते तर स्वराज्य कदाचित वेगळ्या, आपण आत्ता कदाचित वेगळ्या ठिकाणी असतो. आणि त्याच किल्ल्यांवरती येऊन आपण खायला आणलेलं कागद टाकतोय, प्लॅस्टिकच्या बॉटल टाकतोय, पिकनिकला येतो इथं. असं न करता होता होईल एवढं जास्तीत जास्त जे काही किल्ल्यावरती आहे, जास्तीत जास्त जो काही वारसा आहे तो आपण समजून घेतला आणि येणाऱ्या पिढीला जर आपण समजून सांगितला तर कदाचित मला असं वाटतंय की हे छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आपली एक छोटीशी एक सेवा होईल त्यांच्या चरणी, की आपण काहीतरी करतोय त्यांच्यासाठी. जे की जे गड किल्ले आहेत, जे आहेत ते आहेत. आता पुढे आपण त्याला थोडंसं संवर्धन करण्यासाठी, त्याची डागडुजी करण्यासाठी आहे, ते वाचवण्यासाठी प्रयत्न केला तर हे गड किल्ले जे फिरायला येतोय आपण त्याचं सार्थक होईल. तर या ठिकाणी आपण आपलाच व्हिडिओ थांबूया. नमस्कार. जर व्हिडिओ आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.